पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन येथे जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत विविध विभागांचा आढावा घेण्यात आला. यावेळी खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार प्रवीण पोटे, आमदार राजकुमार पटेल, जिल्हाधिकारी सौरभ कटियार, मुख्य कार्यकारी अधिकारी अविश्यांत पंडा, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी व्यवहारे, मनपा आयुक्त देविदास पवार, जिल्हा नियोजन अधिकारी अभिजित म्हस्के आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. आदिवासी क्षेत्रामध्ये शासकीय विभागांच्या विविध योजना पोहोचविण्यासाठी जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत तरतूद करण्यात येते. त्या अंतर्गत आदिवासी घटक योजनेतील सर्व विभागांनी 2022-23ची कामे लवकरात लवकर पूर्ण होण्याच्या दृष्टीने कार्यवाही करावी. सर्व शासकीय यंत्रणांनी निर्धारित काळामध्ये निधी खर्च करून विकास कामे पूर्ण करावीत. नजीकच्या काळात या विकास कामांची पाहणी करण्यात येईल. पाहणीच्या वेळी लोकप्रतिनिधी, प्रशासकीय अधिकारी तसेच संबंधित यंत्रणांचे विभाग प्रमुख उपस्थित राहतील, असे पालकमंत्र्यांनी यावेळी सांगितले. सर्वसाधारण योजनेअंतर्गत वनविभागाच्या विविध विभागांचा यावेळी आढावा घेण्यात आला. आदिवासी विभागातील पेसा अंतर्गत निधी, कृषी पंपांची विद्युत जोडणी, अमृत आहार योजना आदी विविध योजनांबाबत यावेळी माहिती घेण्यात आली. वन्यजीव व्यवस्थापन व निसर्ग संवर्धन कामे करताना वनविभागाने जिओ टॅगिंग करावे, जेणेकरून वनविभागामार्फत करण्यात आलेली विकास कामे नागरिकांना ऑनलाईन बघता येतील. येत्या काळामध्ये आदिवासी विभागातील कोणत्याही 2 तालुक्यांची निवड करून त्यांना प्रत्यक्ष भेट देण्यात येईल. त्या अनुषंगाने वन विभागातील विकास कामांचा आढावा प्रशासनामार्फत घेण्यात येणार आहे. केंद्र शासनाकडे वन विभागाचा प्रलंबित विकास कामांचा प्रशासनामार्फत पाठपुरावा करावा लागणार असल्याचेही चंद्रकांत पाटील यांनी यावेळी सांगितले. Vidarbha news bureau, Amravati.